नमस्कार प्रिय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. माणसाच्या जीवनात संकटे ही फक्त तुमच्यातील शक्ती आणि चिकाटी पाहण्यासाठीच येत असतात. जिथे आपण पडतो असमर्थ, तिथे उभे राहती फक्त स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे. त्यामुळे तत्काळ सुख मिळते, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावीच लागते. जेव्हा आपण कोणासाठी तरी काही चांगले करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगले घडत असते. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो पुढे जाणे आवश्यक आहे. हे तुमच्या शत्रूंच्या इच्छेला आळा घालते, जे तुम्हाला मागे जाण्याची इच्छा करतात. तुमचे भविष्य तुमच्या भूतकाळापेक्षा मोठे वचन आहे. तुम्हाला आलेला प्रत्येक अनुभव तुम्हाला पुढे काय आहे याची तयारी करत आहे. मी तुझ्या पाठीशी आहे, तुला साथ देत आहे. क्षितिजावर चांगल्या गोष्टींसाठी पुढे जाण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुमच्या हृदयी नसतानाही तुमची भूमिका विश्वासूपणे पार पाडाल. अशक्तपणाच्या क्षणी देवाप्रती कृतज्ञता व्यक्त करा आणि जेव्हा अस्वस्थता निर्माण होईल तेव्हा धैर्याने पावले उचला, तेव्हा तुम्हाला शक्ती मिळेल. देव तुम्हाला सामान्यपणे तुमच्या आवाक्याबाहेरील गोष्टी पूर्ण करण्यासाठी सामर्थ्य देईल. तुमचा देवावर विश्वास असेल तर कृपया या महिन्यात या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करून तुमचा देवावर पाठिंबा दर्शवा. एक उल्लेखनीय आर्थिक चमत्कारासाठी स्वतःला तयार करा, जे भरपूर चांगले आरोग्य असेल. तुमच्या जीवनात तुमचा आनंद पाहिजे असेल तर तुम्हाला फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जेव्हा परीक्षांना तोंड द्यावे लागते तेव्हा आम्ही त्यांना तत्परतेने पार पाडण्यासाठी प्रार्थना करतो. त्याऐवजी या परीक्षांमधून तुम्हाला कोणते धडे शिकायचे आहेत ते प्रकट करण्यास आणि वैयक्तिक वाढ टाळण्यास देवाला सांगा. तुमच्या प्रभूंची इच्छा आहे. एक देवाने तुम्हाला चमत्कारासाठी स्थान दिले आहे. या आठवड्यात तुमची प्रगती होत आहे. दोन, तुम्ही ज्यासाठी प्रार्थना केली आहे त्यासाठी जागा तयार राहा. ते त्याच्या मार्गावर आहे, तुमची वाट पाहत असलेल्या अभूतपूर्व आनंदासाठी. तीन, स्वतःला तयार करा. देव सक्रियपणे तुम्हाला बरे करत आहेत याची खात्री करून तुम्ही पूर्वीपेक्षा अधिक चांगले आणि मजबूत परत होत आहात. सहा, देव तुमच्यासाठी काय करत आहे प्रतीक्षा सार्थकी लागेल. तुमच्या मार्गावर असलेल्या एका महत्त्वपूर्ण चमत्कारासाठी स्वतःला तयार करा. सात, तुमच्यावर तणाव निर्माण करणाऱ्या परिस्थितीचे भान ठेवा आणि स्वतःला तयार करा. आठ, देव परिश्रम पूर्वनिराकरण करत आहे. सहमत असाल तर गॉड is great अशी कमेंट करा.
हे लहान पाऊल ठरू शकते, परंतु लक्षात ठेवा की तुम्ही पराक्रमी देवाची सेवा करता. नम्र राहा. मार्गदर्शनाचे पालन केले तर देव तुमच्या जीवनात कोणत्या विश्वसनीय गोष्टी साध्य करू शकेल याची तुम्ही कल्पनासुद्धा केली नसेल. ही फक्त सुरुवात आहे. स्वतःला गोळा करा, आपल्या गतीने घ्या. वास्तविकता तुम्हाला धडकणार आणि तुम्ही त्यासाठी प्रार्थना केली होती आणि आता ते येत आहे. चढाई सहन करण्याची शक्ती आणि शिखरावर श्वास घेण्याची क्षमता यासाठी प्रार्थना करा. ते येत आहे आणि ते वेगाने येत आहे. हा असा आठवडा आहे जिथे तुमच्यासाठी सर्व काही बदलते. देव आणि त्याचे देवदूत तुमच्या वतीने अथक परिश्रम करत आहेत. याच वेळी तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व क्षेत्रांमध्ये प्रगती आणि वाढ पाहण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी स्वतःला तयार करता. हार मानू नका आणि सोडू नका. तुमची प्रगती आवाक्यात आहे. आपण ते प्राप्त करण्यासाठी ही ईश्वरीय कृपा सर्वांवर राहू द्या असे टाईप करा. तुमच्या सकाळच्या नित्यक्रमात थोडासा बदल करून तुमच्या जीवनात संपत्ती, आनंद, स्वातंत्र्य आणि आत्मविश्वास यांचा मुबलक प्रवाह आणा. जर तुम्ही देवावर प्रेम करत असाल तर आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. देव म्हणतो, स्वतःशी सौम्य व्हा. लक्षात ठेवा, सर्व काही कारणास्तव घडते आणि आपल्या चुका आपल्याला परिभाषित करत नाहीत. त्या आम्हाला चांगले निर्णय घेण्यासाठी आणि योग्य ते चुकीचे टाळण्यासाठी, ओळखण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी मूल्यवान म्हणून काम करतात. आज देव तुम्हाला आश्वासन देत आहे, तुमच्या चुका, अपयश आणि अडथळे असूनही मी तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी, तुम्हाला बरे करण्यासाठी आणि तुमची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी येथे आहे. या वचनाचा धावा करण्यासाठी तू माझा सांगाती असे टाईप करा. देवाची महानता केवळ तुम्हाला तुमच्या नशिबात नेण्यासाठीच नव्हे तर तुमच्या सभोवतालच्या लोकांना दाखवण्यासाठी देखील तयार व्हा की परमेश्वर तुमच्या पाठीशी आहे. तो असे काहीतरी विलक्षण आणि उल्लेखनीय करणार आहे ज्यामुळे त्याची कृपा तुमच्या जीवनावर अवलंबून असेल यात शंका नाही. आता दावा करा. कर्जाचा, आजाराचा, निराशेचा डोंगर तुम्हाला अडवण्याचा प्रयत्न करत असला तरी व्यसन ते दुर्गम दिसू शकते, परंतु ते आपल्या देवाशी जुळणारे नाही. त्याच्या फक्त एका स्पर्शाने तो पर्वत संकल्प करू शकतो आणि तुमच्यासाठी मार्ग तयार करू शकतो. तुम्हाला या आश्वासनाची आवश्यकता असल्यास होय असे टाईप करा. देव तुम्हाला जाहीर करतो की शत्रूने तुमच्याकडून लुटलेली वर्षे, एकटेपणा आणि गैरवर्तनाची वर्षे मी परत करेन. तुम्हाला भरपूर आनंद, शांती, संसाधने आणि संधी अनुभवता येतील.
सध्याच्या अपयशामुळे, अभावामुळे निराश होऊ नका. तो शेवट नाही. देव अजूनही कामावर आहे. आपण ते पाहू शकत नसतानाही पडद्यामागील गोष्टींची मांडणी करतो. त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करा. हे जाणून घ्या की आपल्याला ते हवे आहे, ते त्याच्या मार्गावर आहे. आज देव म्हणतो, मला तुझे तुटलेले हृदय आणि पुढे जाण्याची अडचण समजते. तुम्हाला माहीत आहे की मी तुटलेल्या मनाच्या जवळ आहे. मी तुझ्या जखमा बांधून त्यांचे रक्षण करीन. तुला बरे होण्यास अनुमती देईन. देव तुमच्याकडून घेतलेली प्रत्येक गोष्ट पुन्हा संचित करेल. तुम्ही बरे व्हाल, परत याल आणि चांगले दिवस अनुभवाल. आशीर्वाद तुमच्या वाट्याला येत आहेत आणि काय उलगडणार आहे. तुम्हाला आनंदाने भरून जाईल. देव आज रात्री तुमच्या आयुष्यात काहीतरी अविश्वसनीय कामगिरी करत आहे. देव तुम्हाला सांगत आहे, विश्रांती घ्या, मी आधीच कामावर आहे. ही प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला लागलेली तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देईल आणि प्रत्येक क्षेत्रातील वेदना दूर करेल. देव तुम्हाला अशा ठिकाणी ठेवेल जिथे तुम्हाला यापुढे भीक मागण्याची, कर्ज घेण्याची किंवा संघर्ष करण्याची गरज नाही. या दाव्याची पुष्टी करण्यासाठी गॉड is great असे टाईप करा आणि हा व्हिडिओ ज्यांचा देवावर विश्वास आहे त्याच पाच लोकांसह शेअर करा. आज देव तुमच्याशी थेट बोलत आहे. जर तुम्हाला असे वाटले असेल की तुम्ही तुमच्या आयुष्यातील काही वर्षे चुकीच्या नोकरीत, चुकीच्या लोकांच्या किंवा चुकीच्या कामात गुंतवली होती, तर देव तुम्हाला हे जाणून देऊ इच्छितो की तो ती वर्षे एकत्र करेल आणि तुम्हाला परत देईल. तुम्हाला शत्रूकडून घडून आणलेले तुमचे नुकसान करण्यासाठी आलेले अनुभवसुद्धा तुमच्या फायद्यासाठी फिरवले जातील. देव त्यांचा वापर तुम्हाला पूर्वीपेक्षा अधिक सामर्थ्यवान, शहाणा आणि उत्तम बनवण्यासाठी करेल. त्याच्याकडे तुम्हाला तुमच्या नियमित मार्गावर पुढे नेण्याची शक्ती आहे. आज धीर धरा, कारण देवाला सर्व काही शक्य आहे आणि काहीही कधीही वाया जात नाही. तुमचा देवावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करून तुमचा पाठिंबा दर्शवा. पुढील बारा तासात तुमच्या जीवनात भरपूर प्रेम, संपत्ती आणि आरोग्य घेऊन मोठा आनंद येईल. या आशीर्वादांना आमंत्रित करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. देवाला तुम्हाला हे जाणवून द्यायचं आहे की तो तुम्हाला संकेत दिवसा पाठवत आहे. मग तो तुमच्या स्वप्नात असो, तुमच्या सोशल मीडिया फीडवर, संभाषण दरम्यान, संगीताद्वारे, टेलिव्हिजनवर, रेडिओवरती, कामावर किंवा अगदी आकाशात लक्ष द्या. ही चिन्हे संदेश आहेत. तुम्ही स्वतः चिन्हांकडे बारकाईने लक्ष द्या आणि त्यांना एकत्र करा, कारण ते एक नमुना धारण करतात. देव तुमच्याशी सक्रियपणे संवाद साधत आहे. या संदेशावर दावा करण्यासाठी गॉड is great असे टाईप करा.
हा दिवस लक्षात ठेवण्यासाठी येथे आठ गोष्टी आहेत. एक, देवावर विश्वास ठेवा, कारण तो तुम्हाला या ऋतूत मार्गदर्शन करेल आणि जे तुटले आहे ते सुधारेल, त्याच्यामध्ये विश्रांती मिळेल. दोन, सर्व काही देवाच्या योजनेनुसार कार्य करेल. तो तुमच्या स्वप्नांची विशालता समजतो आणि तुम्हाला निराश करणार नाही. जे तुम्हाला असे वाटते की तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, तेव्हा देव तुम्हाला शक्ती देईल. निराशेच्या वेळी तो तुम्हाला आनंद देईल. जरी अशक्य वाटलं तरी तो मार्ग काढेल. चार, उपचार तुमच्याकडे येत आहेत. तुम्ही पूर्वीपेक्षा मजबूत आणि चांगले होत आहात. पाच, तुमच्या आयुष्यातील वादळांवर लक्ष न ठेवता तुमचे लक्ष देवाकडे वळवा. सहा, देवाने तुम्हाला चमत्कारासाठी स्थान दिले आहे. तुमची प्रगती हा आठवडा संपण्याच्या आत होणार आहे. सात, आनंदाच्या पातळीसाठी स्वतःला तयार करा, जो तुम्ही यापूर्वी कधीही अनुभवला नसेल. तुमच्या आयुष्यात देवाच्या पुढील वाटचालीकडे लक्ष द्या. आठ, सर्वात परिपूर्ण दिवस तुमच्यापुढे आहे. जर हा संदेश तुमच्याशी प्रतिध्वनी करत असेल तर तुम्ही होय असे टाईप करा. देव कबूल करतो की तुम्ही तुमच्या आयुष्यातील कठीण काळातून जात आहात. अनेक परिस्थिती आणि भावनिक वेदना तुम्हाला भारावून टाकू शकतात. असे दिसते की प्रत्येक वेळी तुम्ही एका आव्हानावर मात करण्याचा प्रयत्न करता तेव्हा दुसरे आव्हान उभे राहते. हे जाणून घ्या की देव तुमच्या सभोवतालचे वादळ नेहमी शांत करत नाही. कधीकधी तो तुमच्यातील वादळ शांत करतो. हार मानू नका. देव तुम्हाला अशा प्रकारे सामर्थ्यवान बनवत आहे जे तुम्ही या क्षणी पाहू शकत नाही. तुम्ही या सीझनमध्ये पूर्वीप्रमाणेच नॅव्हिगेट करा. सर्व काही ठीक होईल यावर विश्वास ठेवा. हा संदेश प्राप्त करण्यासाठी स्वामी mauli मी तुमचे बाळ आहे असे टाईप करा. जर तुम्हाला तुमच्या जीवनात अमर्याद संपत्ती, आनंद, स्वातंत्र्य आणि आत्मविश्वासाचा प्रवाह सक्रिय करायचा असेल तर तुमच्या सकाळच्या दिनचर्येत थोडे फेरबदल करा. विपुलता आणि संपत्ती आकर्षित करण्यास रहस्य शोधण्यासाठी खालील टिपण्यांमध्ये दुवा तपासा. जर तुमचे देवावर प्रेम असेल तर तुम्ही आमच्या Sc marathi चॅनलला सबस्क्राईब करा. देव आज तुमच्याशी थेट बोलत आहे. तुम्हाला खात्री देतो आहे की तुम्ही त्याच्या हाताच्या तळहातावर सुरक्षितपणे धरले आहात. तो तुमच्या आयुष्यात काय घडत आहे ते पाहतो आणि तो फक्त पाहत नाही, तर फक्त तुला सोडून देण्यासाठी तुला इथेपर्यंत आणले आहे. तयार राहा, कारण देव काहीतरी विलक्षण करणार आहे. तुमच्या कल्पनेपेक्षा मोठे काहीतरी आज रात्री देव कबूल करतो की तुम्ही शांतपणे वेदना सहन करत आहात.
तुम्ही झोपण्यासाठी रडत आहात. तुमच्या संघर्षाचे कोणावरही भार टाकू इच्छित नाही, परंतु हे जाणून घ्या की देव तुमची खूप काळजी करतो आणि सर्व काही पाहतो आहे. तो आधीच तुमच्या वतीने काम करत आहे. त्याच्यामध्ये विसावा मिळवा, कारण त्याच्या हातात तुम्ही घट्टपणा आहात. आपण उद्या तुम्ही नवचैतन्य जागृत करा. शहाणपण आणि सामंजस्याने भरलेले आहात. जर तुमचा या संदेशावर विश्वास असेल तर परमेश्वर माझ्यासोबत आहे असे टाईप करा. जर तुमचे मन आज रात्री तुमच्याशी युक्ती खेळत असेल तर लक्षात ठेवा की देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. तुम्ही ठीक व्हाल. देव तुमच्यासाठी मार्ग मोकळा करत आहे आणि तुम्हाला सांत्वन देण्यासाठी देवदूत पाठवले आहेत. तुमच्या देवासाठी त्याने जीवनासाठी एक भव्य योजना केली आहे आणि तुम्ही महान गोष्टी साध्य करण्यास सक्षम आहात. आशीर्वाद त्यांच्या वाटेवर आहेत. लक्षात ठेवा, तुम्ही मूल्यवान आहात, महत्त्वाचे आणि प्रिय आहात. या स्मरणपत्रावर धावा करण्यासाठी होय असे टाईप करा. तुम्हाला कमी लेखणाऱ्या लोकांपासून दूर जा. कधीही निराकरण होणार नाही अशा युक्तिवादांपासून दूर जा. तुमची योग्यता ओळखण्यात अयशस्वी झालेल्या लोकांना खुश करण्याच्या प्रयत्नापासून दूर राहा. विषारी प्रभावापासून तुम्ही जितके दूर राहाल तितके तुम्ही निरोगी व्हाल. जर तुमचा या विधानावर विश्वास असेल तर लव्ह you God असे टाईप करा. देव तुम्हाला तुमच्या मनात कुटुंब, आरोग्य, प्रयोजन, आरोग्य, आर्थिक आणि करिअर यांच्यावर असंख्य चिंता आहेत. हे मान्य करून असे वाटते की जगाचे भार आपल्या खांद्यावर आहेत. पण हे जाणून घ्या, माझ्या मुला, तू कधीही एकटा नाहीस. तुमच्या सर्व चिंता देवासमोर ठेवा. प्रार्थनेद्वारे तो तुम्हाला मदत करेल, उपचार करेल आणि संसाधने पाठवेल. तो तुम्हाला ते पुरवेल आणि मार्गसुद्धा काढेल. काळजी करू नका, कारण देव तुमच्या पाठीशी आहे. जे लोक तुमचे विचार जाणून बुजून हाताळतात, त्या गोष्टी दाखवतात, प्रतिवाद न करता तुमचे लक्ष वेधून घेतात आणि माफी मागण्यास नकार देतात, तुम्हाला तुमच्या आयुष्यात त्या व्यक्तींची गरज नाही. देव तुमच्याकडून चोरलेले सर्व गोष्टी परत करेल. तुम्ही बरे व्हाल. देव अतुलनीय काहीतरी घडवत आहे. तुमचा करार दर्शवण्यासाठी इथे होईल ते टाईप करा. माझ्याबरोबर प्रार्थना करा. प्रिय देवा, प्रत्येक नवीन संस्कार निर्माण करणारा देव तू आहेस. प्रत्येक सूर्योदयासह तुम्ही नवीन सुरुवात करा.
निक्षमानता दररोज तुम्ही माझ्या आशेचे नूतनीकरण करता आणि मी तुमच्या अतूट प्रेमाबद्दल कृतज्ञ आहे, ज्यावर मी विसंबून राहू शकतो. तुमच्या आयुष्यातील एक अध्याय पूर्ण होत आहे आणि निश्चिंत राहा, पुढील अध्यायात सुंदर गोष्टी तुमची वाट पाहत आहेत. आपल्या सामर्थ्याच्या पलीकडे असलेल्या गोष्टींवर नियंत्रण सोडा आणि कृतज्ञतेने भरलेल्या अंतःकरणाने आणि विपुलतेच्या मानसिकतेने पुढे जा. देव तुम्हाला अशा ठिकाणी ठेवेल जिथे तुम्हाला यापुढे भीक मागण्याची, कर्ज घेण्याची किंवा संघर्ष करण्याची गरज नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.